जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आलो मी माजलगावमध्ये सासरवाडीत. इकडे बघा सोनाली आहे आणि इकडे ऋषी.
हाय.
तर मी आणि ऋषी जातो देवीच्या दर्शनासाठी. तर चला मग तुम्हाला दाखवतो इथले देवीचं मंदिर. तर व्हिडिओ शेवट पण बघा. चला निघायचं का? आलो जाऊन. तर मित्रांनो निघालो बघा. तर आभाळ वातावरण आहे इकडे. तर चला मग डायरेक्ट आपण मंदिरात भेटायचं का आता? चला. तर मित्रांनो आलो बघा. तर तुळजाभवानी मंदिर आहे, पण माजलगावचं, तुळजापूरचं नाही मंदिर आहे, देवी तीच आहे.
ए साईडला सरक.
तर पोरं खेळत बघा इथं पतंग वगैरे. मैदान मोठं आहे. तर चला मित्रांनो पोहोचलो मंदिरात, दर्शन घेतो आता. मस्त आहे बघा, फ्रेश वातावरण सकाळचं. तर इकडे बघा होम होम आहे, दीप स्तंभ. हे बघा मित्रांनो देवी. तर मित्रांनो मी दर्शन घेतलोय, तुम्ही पण दर्शन घ्या देवीचे. तर बघा अशा प्रकारे मोठं मंदिर आहे. इकडनं जाता इकडून जायचं फेरी मारायला. चला तर चला मित्रांनो, मस्त मंदिर दर्शन झालं बघा देवीचं. मस्त आहे मंदिर वगैरे, चांगलं मोठं आहे. इकडे बघा मोठी पैस जागा आहे, तिकडे बसण्यासाठी वगैरे बघा मस्त इकडे भारी एकदम. मंदिराचा परिसर मोठा आहे. तर मित्रांनो इकडे बघा आता मारुती मंदिर आहे. तर चला बजरंगबलीचे दर्शन घेऊ.
जय श्रीराम. मित्रांचं दर्शन करून पण मस्त बघा एकदम मंदिर इकडे पण छान आहे. तर मित्रांनो, मस्त वाटलं बघा दर्शन घेऊन. तर चला, आता मी जातोय घरी. तर चला मग, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर चला, बाय बाय.